कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जागतिक वारसा स्थळांमध्ये किल्ले रायगडचा समावेश व्हावा अशी मागणी गेली अनेक वर्ष होत असताना युनेस्कोचे पथक किल्ले रायगडावर काल दाखल झाले होते. यावेळी त्यांनी रायगड किल्ल्याची संपूर्ण पाहणी केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या बिकट परिस्थितीमध्ये या रायगडाची उभारणी केली तो रायगड आज देखील इतिहासाची साक्ष देत ताठ मानेने उभा आहे. गडावरील जलयोजना, निवारा व्यवस्था, राजसदर, मंदिरे, महादरवाजा, बाजारपेठ, सात राण्यांचे महाल, मनोरे, तलाव अशा अनेक ऐतिहासिक वस्तू बघण्यासारख्या आहेत. गडावर प्रतिवर्षी लाखो पर्यटक आणि शिवप्रेमी भेट देत असतात. अशा अभेद्य रायगडाचा समावेश जागतिक वारसा स्थळांमध्ये केला जावा अशी मागणी केली गेली होती. अनेक वर्ष ही मागणी होत असताना गडाची सध्या दुरुस्ती सुरू असून उत्खननाद्वारे इतिहासाचे अनेक पैलू उघड होत आहेत. भावी पिढीला गडाचे स्वरूप आणि महत्त्व जाणता यावे याकरता जागतिक वारसा स्थळांमध्ये समावेश होणे काळाची गरज असल्याने किल्ले रायगडावर युनेस्कोच्या शिष्टमंडळाची टीम, जिल्हाधिकारी किशन जावळे, प्रांताधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बाणापुरे, प्राधिकरण टीम आदी टीम यावेळी प्रत्यक्ष पाहणीसाठी आली होती.